सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजार भाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजार भाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी बुकिंगसाठी आपल्याला थोड्याच वेळात कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे देवणी. आवक 4 क्विंटलची. कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा 4500 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा शेगाव. आवक झाली आहे 51 क्विंटलची. कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 4000 रुपये, तर सर्वसाधारण दर 3700 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक 3 क्विंटलची. कमीत कमी दर 3600 रुपये, जास्तीत जास्त दर 4000 रुपये, तर सर्वसाधारण दर 3750 रुपये. पुढची बाजार समिती आहे उदगीर. आवक 1500 क्विंटलची. कमीत कमी दर 4469 रुपये, जास्तीत जास्त दर 4498 रुपये, तर सर्वसाधारण दर 4483 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.